एकशे चौदा कोटी रुपयांचे अनेक कॉन्ट्रॅक्टरचे थकीत बिल सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असतानाही फक्त तीन ते चार मर्जीतील कॉन्ट्रॅक्टरांना चौदा कोटी रुपयाचे बिल वाटप केल्याचा आरोप परभणीतील कॉन्ट्रॅक्टर विशाल बुधवंत यांनी केला असून थेट बांधकाम विभागाच्या पायऱ्यावरच बसून त्यांनी आज आंदोलन सुरू केले आहे. महाराष्ट्रातील कॉन्ट्रॅक्टरांची आर्थिक परिस्थिती अतिशय डबघाईला आली आहे, कारण गेल्या दोन ते तीन वर्षापासून कॉन्ट्रॅक्टरांना बिल देण्यासाठी शासनाकडे पैसे नसल्याचं बोलले जात आहे. त्यामध्ये लाडकी बहीण योजनेमुळे तर सरकारचे कंबरडेच मोडून गेले आहे. त्यात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कॉन्ट्रॅक्टरवर अक्षरशः आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. तर दोन कॉन्ट्रॅक्टरांनी यापूर्वी आत्महत्या केल्याचं देखील समोर आलं होतं. Parbhani विभागाला आलेल्या चौदा कोटी रुपयांचा निधी सर्व कॉन्ट्रॅक्टराला सर्व समान द्यायला पाहिजे होता, मात्र तसं न करता फक्त मर्जीतल्या तीन ते चार ठेकेदारांनाच वाटप करण्यात आला. यामध्ये अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा आरोप देखील कॉन्ट्रॅक्टर विशाल बुधवंत यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात केला आहे. तर याच कार्यालयात ठिय्या मांडून त्यांनी आज हे आंदोलन देखील सुरू केले आहे.
बोला भाऊ.
सार्वजनिक बांधकाम विभाग Parbhani इथे आत्ताच सगळ्या प्रिंट आणि इलेक्ट्रिक मीडियाच्या साक्षीने आम्ही स्टिंग ऑपरेशन केल्याच्यानंतर कार्यकारी अभियंता जागेवर नाहीत, उपकार्यकारी अभियंता जागेवर नाहीत. शनिवारी सुट्टी असताना चौदा करोड रुपये झिरो चारच्या हेडमध्ये येतात आणि रविवारी पैसे काढून घेतले जातात. सगळेजण घरी बसून सगळी ऑनलाईन सिस्टम आहे. याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर माननीय मुख्यमंत्री, माननीय सार्वजनिक मंत्री, गा-, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना माझी या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे. एकशे पंधरा कोटी रुपयाच्या अगेन्स्ट फक्त चौदा करोड रुपये वाटले जातात, ते तीन ते चार कंत्राटदारांना. त्याच्या आधी एक एल ओ सी आली, त्या एल ओ सीमध्ये आठ टक्क्यांना पैसे काढले आणि काल फक्त चार लोकांचे पाच पाच चार चार तीन तीन कोटी रुपये काढले आणि एक दहा मिनिटात स-, शून्य करून टाकले. मी जे व्हिडिओ केले, व्हिडिओ प्रसार माध्यमावर टाकले, त्याचा काही परिणाम या गेंदडीच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना नाही. मित्रांनो, माझी विनंती आपल्या सगळ्यांना, कंत्राटदारांना आणि या सगळ्या भ्रष्ट प्रशासनालाही विनंती करतो की तुमच्या या जाचामुळे बरेच लोक आत्महत्या करणार आहेत आणि मला माहीत नाही दोन कंत्राटदार मेले, मला वाटतं दर आठ साल एक कंत्राटदार मरेल आणि हे असंच जर चालू राहिलं तर काही खरं नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.